नमस्कार, आज आपण आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये एक नवीन रेसिपी शिकणार आहोत. त्याचं नाव आहे मसाला डोसा. त्याच्या आधी आपल्या चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केले नसेल तर नक्की करा. आणि आज आपण मसाला डोसाला जे सामान लागणार आहे ते बघून घेऊया. मी इथे दोन वाट्या तांदूळ घेतलेले आहे. हे तांदूळ रेशनचे तांदूळ आहे. एक वाटी हरभऱ्याची उडदाची डाळ घेतलेली आहे. एक चमचा हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे. या डाळीमुळे आपला डोस्याचा कलरही छान येतो आणि क्रिस्पीपणाही छान येतो. त्याच्यामुळे एक चमचाभर आपण इथे डाळ घेतलेली आहे. हे आपण आता सात ते आठ तास भिजण्यासाठी ठेवूया. आपण सकाळी जे म डोस्यासाठी लागणारे ता डाळ आणि तांदळाचं मिश्रण जे भिजत घातलेलं होतं ते तुम्ही बघू शकता, इथे मस्तपैकी फुललेलं आहे. ते आपण बारीक करून घेऊया आणि ही हरभऱ्याची डाळ पण अशी मस्तपैकी मोड भिजलेली आहे. तर चला आपण आता याची पेस्ट करून घेऊया. तुम्ही बघू शकता, काल रात्री आपण जे डोस्याचं पीठ होतं ते फॉर्मेट व्हायला ठेवलेलं होतं, ते कसं मस्त ओव्हरफ्लो झालेलं आहे बघा आणि टम्म असं फुगलेलं आहे, फॉर्मेट झालेलं आहे. तर तुम्ही बघू शकता, मला याचा अंदाज आलाच होता म्हणून मी याच्या खाली ताट ठेवलेलं होतं. तर चला आपण आता याचे डोसे बनवायला घेऊया आणि व्हिडिओला पुढे कंटिन्यू करूया. कधी कधी काय होतं, थंडीच्या दिवसामध्ये पीठ फॉर्मेट होत नाही, त्यासाठी आपण गरम पाणी टाकतो. मी काल रात्री गरम पाणी टा टाकलेलं होतं. चला आता हे बघा, आपलं पीठ मस्त असं फॉर्मेट झालेलं आहे. तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया.
चला तर आता आपण डोसे करायला घेऊया. तव्यावरती थोडंसं पाणी टाकूया. तव्याचं टेम्परेचर आहे ते कमी करूया. कॉटनच्या साहाय्याने आपण तवा पुसून घेत आहोत. आपल्याला इथे गॅसची फ्लेम लो टू मीडियम ठेवायची आहे. तुम्ही बघू शकता, असं आपण डोसा टाकणार आहे. तुम्हाला जेवढा डोसा टाकायचा तेवढंच तुम्ही मिश्रण टाका. हळूवार हाताने आपल्याला हा डोसा असा पसरवायचा आहे. आणि डोसा टाकल्यानंतर आपल्याला थोडा वेळ गॅस फुल करायचा आहे. हे बघा, बघू शकता आपला डोसा असा मस्त झालेला आहे. तर चला आपण त्याला वाफवून घेऊया. इथे मी गॅस थोडासा मोठा केलेला आहे. बघू शकता तुम्ही, आपल्या डोस्याला अशी मस्त अशी जाळी पडलेली आहे. आपण आता आता वरून याला थोडंसं प्लेन करून घेणार आहोत आणि याच्या कडेच्या बाजूने आपण थोडंसं तेल टाकणार आहोत, म्हणजे हा चांगला क्रिस्पी होईल आणि याच्या कडा सुटून येतील. याच पद्धतीने तुम्ही डोसा करून बघा. पीठ फॉर्मेट होण्यासाठी तुम्ही त्याच्यामध्ये गरम पाणी टाका. कधी कधी काय होतं, थंडीच्या दिवसामध्ये पीठ फॉर्मेट होत नाही आपलं डोस्याचं, इडलीचं, त्याच्यासाठी आपण गरम पाणी टाकायचं आहे. गरम पाणी पण जास्त उकळतं पाणी नाही टाकायचं आहे. त्याने काय होतं मग आपलं पीठ असं शिजल्यासारखं होईल. तर हाताला सोसेल इतकंच गरम पाणी आपल्याला त्याच्यामध्ये टाकायचं आहे. हे बघा, मस्तपैकी अशी जाळी पडलेली आहे. अजून आपण याला भाजून घेणार आहोत. चला आता आपण याला भाजून घेऊया.
तुम्ही बघू शकता इथे आपल्या डोस्याच्या ह्या कडा अशा कडेने सुटल्या आहे. हा डोसा अजून आपल्याला आणखी एक दोन मिनिटात भाजून द्यायचा आहे, म्हणजे हा मस्त गोल्डन कलरचा होईल आणि क्रिस्पी असा कुरकुरीत डोसा होईल. आणि याच्यावरती टाकण्याची मी बटाट्याची चटणी अगोदरच मी करून घेतलेली आहे. ती चटणी मी करायचं तोंडीच प्रमाण सांगते मी तुम्हाला. मी चार बटाटे उकडून घेतलेले आहे, चार शिट्ट्या करून घेतल्या आहे कुकरमध्ये. ते बटाट्याच्या फोडी न करता मी ते हाताने चोरून घेतलेले आहे. त्याच्यामध्ये आलं, लसूण, हिरवी मिरची, कोथिंबीर याची मिक्सरमध्ये बारीक पेस्ट करून घेतलेली आहे. ते फोडणीमध्ये टाकून बारीक चिरलेला कांदा फोडणीमध्ये परतवून आणि मग बटाटा त्याच्यामध्ये कुस्करून टाकलेला आहे आणि फोडणी देऊन घेतलेली आहे. जिरे, मोहरी, हिंग, हळद याची आपण अशी फोडणी करून घेतलेली आहे. आणि इथे आपली बटाट्याची चटणी तुम्ही बघू शकता, अशी मी ही तयार करून घेतलेली आहे अगोदरच. कसं होतं सगळंच दाखवायचं म्हणजे व्हिडिओ मोठा होतो ना, त्याच्यामुळे मी हे दाखवलेलं नाही. त्याचा सेपरेट व्हिडिओ मी आपल्या चॅनलवरती टाकेल, तो नक्की बघा आणि करून बघा. नक्की एकदम छान होते ती बटाट्याची भाजी, तर नक्की एकदा करून बघा. तुम्ही बघू शकता आपल्या डोशाला इथे असा सोनेरी गोल्डन कलर आलेला आहे. त्याच्यामध्ये आता आपण बटाट्याची चटणी टाकून घेणार आहोत. आणि तुम्ही बघू शकता आपल्या डोस्याच्या कडा अशा कडे बाजूने आल्लत सुटलेले आहे. हे आपण कमी गॅसवरती भाजून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये आता आपण मसाला भरून घेऊया बटाट्याचा. आणि आपला हा डोसा खूप क्रिस्पी झालेला आहे, तुम्ही बघू शकता. हे बघा मागच्या बाजूने सुद्धा त्याला कलर किती सुंदर आलेला आहे. तर आपण हा आता प्लेटमध्ये काढून घेऊया. हे बघा असा आपला डोसा झालेला आहे. खरंच मी तुम्हाला याचा आवाज पण ऐकवते. क्रिस्पी झालेला आहे हा. हे बघा बघू शकता तुम्ही. अशाच पद्धतीने तुम्ही डोसे करून बघा, नक्की छान होतील. मी अजून एक डोसा तुम्हाला करून दाखवते. आणि आपली आजची डोस्याची रेसिपी जर आवडली असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलचं नाव आहे Safarzindagika, म्हणजे जेणेकरून तुम्हाला पुढचे व्हिडिओ बघायला भेटतील. हे बघा असा हा डोसा आपण असं राऊंड करून घेणार आहोत इथे. हे बघा कलर बघा किती सुंदर आलेला आहे, बघू शक-, बघू शकता तुम्ही. तुम्हाला याचा क्रिस्पीपणा दाखवते. हे बघा मस्त असा क्रिस्पी असा आपला हा डोसा झालेला आहे. तर अशा पद्धतीने मी दोन्ही डोसे करून घेतलेले आहेत. तर चला आता मी तुम्हाला सर्विंग प्लेटमध्ये सर्व करून दाखवते. शेंगदाण्याची चटणी करण्यासाठी मी इथे अर्धी वाटी खोबरं घेतलेलं आहे, चार पाच हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे, आल्याचा तुकडा घेतलेला आहे, चार पाच लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, शेंगदाणे घेतलेले आहेत. आता आपण हे मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करून घेऊया. त्यासाठी आपण आता हे मिक्सरमध्ये टाकून घेऊया. आपण हे बारीक वाटून घेणार आहोत पाणी टाकून. इथे मी शेंगदाण्याची सालं काढलेली नाहीये, तुम्हाला पाहिजे तर तुम्ही काढू शकता.
याच्यामध्येच आता मी एक चमचा साखर टाकते आहे आणि चवीनुसार मीठ टाकून घेऊया आपण. आता हे आपण बारीक करून घेऊया. खोबऱ्याची चटणी आता आपण बारीक करून घेतलेली आहे. एका भांड्यामध्ये ती आता काढून घेतलेली आहे. आता आपण हिला अशी तेलाची कडकडीत जिरे मोहरीची फोडणी देऊया. तर चला त्यासाठी आपण तेल गरम करून घेऊया. बघू शकता आपण इथे आता फोडणीसाठी तेल गरम करून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये आपण आता फोडणी करून घेऊया. एक एक चमचा मोहरी टाकलेली आहे मी, एक चमचा जिरे टाकलेले आहे आणि अर्धा चमचा जिरे टाकलेले आहे. तर आपण याच्यामध्ये ओतून घेऊया. कडकडीत अशी फोडणी आपल्याला दिलेली आहे. मिक्स करून घेऊया आपण. याच्यामध्ये आपण आता अर्धा लिंबाचा रस टाकणार आहोत. बिया काढून घेतलेल्या आहे मी लिंबाच्या, म्हणजे आपली चटणी आंबट गोड अशी तयार होईल. टेस्ट याची खूप छान लागते. तुम्ही एकदा ट्राय करून नक्की बघा. आपण आता हे मिक्स करून घेऊया. कडकडीत अशी फोडणी बसलेली आहे आपल्या चटणीला. आपली चटणी आता तयार करून झालेली आहे. अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता आपण दोन्ही डोसे असे करून घेतलेले आहेत. क्रिस्पी आपले हे डोसे झालेले आहेत. तुम्ही हे टोमॅटोच्या सॉस बरोबर, बटाट्याच्या चटणी बरोबर, शेंगदाण्याच्या चटणी बरोबर कशासोबतही तुम्ही खाल्ला तरी तो एकदम सुंदर लागतो. तुम्ही प्लेन जरी डोसा खाल्ला तरी तो छान लागतो. तर एकदा नक्की ट्राय करून बघा. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर आपल्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त राहा, स्वस्त राहा आणि मेन म्हणजे खात राहा. Bye bye.